आणि पाठीमागे असलेल्या एका भिंतीला जाऊन खेटून उभी राहिली. कार्यक्रम पुन्हा रंगात आला, पण त्या मुलांच्या कार्यक्रमावरती लक्ष नाही. पहिला विचार करतोय, दुसरा विचार करतोय, तिसरा विचार करतोय, त्यांचा विचार मंथन सुरू झालं. आणि मग पहिला म्हणतोय, आपल्याला काय अक्कलच नाही, काय करत होती पुढे जाऊन बसायची. इथून पुढे या प्रसंगातली गोष्ट मला समजली, इथून पुढे कोणताही कार्यक्रम असला की पुढे जाऊन बसायचं नाही, आपलं माग बसायचं, म्हणजे आपल्याला कोणी उठवणार नाही. दुसरा मात्र यापेक्षा वेगळा विचार करत असतो. दुसरा म्हणतो, आणि या प्रसंगात एक गोष्ट माझ्या लक्षामध्ये आली, आणि या माणसाकडे गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, म्हणून काय झालं, आणि त्या श्रीमंताला बसवलं आणि आपल्यासारख्या गरीबाला उठवलं. म्हणून मी जीवनामध्ये काय करेल की फक्त एक आणि एकच काम करेल की भरपूर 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 पैसा कमवेल आणि त्या जागेवरती मानाने जाऊन बसेल. तिसरा मात्र यापेक्षा वेगळा विचार करत असतो. तिसरा म्हणतो, आणि या प्रसंगामध्ये एक गोष्ट लक्षामध्ये आली, या समाजामध्ये माणसाचा वेगवेगळ्या पातळीवरती भेद केला जातो. अरे कुणाचा जातीवरती भेद, कुणाचा पदावरती भेद, कुणाचा पैशावरती भेद, कुणाचा लिंगावरती भेद. म्हणून मी या प्रसंगामध्ये एक गोष्ट शिकलो की मी जीवनामध्ये अशी काही प्रसंग निर्माण करेल, अशी काही परिस्थिती निर्माण करेल की सगळी माणसं समान गणली जातील. मित्रांनो, या तिसऱ्या मुलाप्रमाणे तुम्हा आम्हा सगळ्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून एका समानतेच्या पातळीवर आणणाऱ्या आजच्या कार्यक्रमाच्या आयोजकांना मी प्रथमतः धन्यवाद देतो. कारण बऱ्याच वेळा प्रश्न पडतो, कार्यक्रम घ्यायचे कशासाठी? आईवडिलांचं निधन झालं. आईवडिलांचं निधन झाल्यानंतर मोठी वहिनी त्या चार पोरांना सांभाळते. चार पोरांना सांभाळत असताना सगळ्यात जो छोटा होता तो एक दिवस म्हणतो की मला थोडस मीठ दे. त्यावेळी ती मोठी वहिनी म्हणते, अरे मिठाचा खडा कमवायची तुझी अक्कल नाही आणि मीठ मागतोस. ही गोष्ट त्याच्या जीवाला लागली. तो पोरगा उठला, जेवणाच्या ताटावर उठला आणि आता जीवनात आपण काहीतरी करून दाखवायचं ही भूमिका त्याने मनाशी धरली आणि निघाला. त्यावेळी त्याचे मित्र त्याला सांगतात, काही सहकारी सांगतात, अरे इथं तुझं काही होणार नाही, एक काम कर, तू त्या तिकडे दक्षिणेकडे जा, तिकडे शिवाजी राजा नावाचा राजा राज्य करतोय, तो तुझ्या गुणांना चांगल्या प्रकारे वाव दे. मुलगा उठला. अरे मजल दर मजल करत करत महिने दोन महिने करत तो राजगडावरती आला. राजगडावरती तो पोरगा आला, परंतु तिथे शिवराय नाही. का नाही शिवराय? कारण शिवाजी राजांनी स्वराज्याची राजधानी त्यावेळी रायगड केलेली असते. त्याला खूप दुःख होत. हा.